नमस्कार, माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या इकडे ठाणे ऑफिसमध्ये एक सर आलेले आहेत, कोपरखैरण्यावरून आले आहेत. त्यांनी ह्या आधी बऱ्याच वेळा औषधं घेतली होती आणि ह्याच्या आधी त्यांची आणि माझी भेट होणार होती, पण ते काय झालं नाही. त्यात ते स्वतः आले, भेटलेत सर स्वतः. त्यांनी आपल्याकडून कोणती कोणती औषधं घेतली होती आणि कोणाकोणासाठी औषध घेतली होती आणि त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटला एकदा जाणून घ्या. सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
मी रवींद्र श्रीपती शिंदे, कोपरखैरणेमध्ये राहतो, नवी मुंबई कोपरखैरणेमध्ये राहतो. मी सरांच्याकडून माझ्या सासूबाईंसाठी वाताचा त्रास असल्यामुळे ते औषध अमरकंद औषध घेतलं होतं. त्यांचं वय 72 वर्ष वय आहे, पण त्यांना एका महिन्यामध्येच पायाचे सूज आणि मुंग्या येणं हे पूर्णपणे बंद झालं आणि आता फक्त त्यांना थोडासा दुखण्याचा त्रास होतो सुद्धा बंद होईल. सरांच्याकडून परत औषध घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी माझ्या दातासाठी, मला दाढेचा त्रास होता, दाढ दुखत होती, तर दाढ्यांच्या त्रासासाठी मी सरांच्याकडून दंत औषध घेतलं आणि 3 दिवसच वापरलं ते मी. 3 दिवसामध्ये मला त्याचा इफेक्ट आला, दात दुखणं पूर्ण बंद झालं. मी डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर मला दाढ काढायला सांगितली होती, पण मी ते थांबवलं आणि सरांचं औषध घेतलं मोहिते सरांच्याकडून. त्याचा मला इफेक्ट चांगला 3 दिवसामध्येच मला त्याचा इफेक्ट आला आणि औषध खरोखरच छान आहे, आयुर्वेदिक आहे, साईड इफेक्ट काही होत नाही, त्रास काय होत नाही आहे, पण आपल्याला परिणाम चांगला निघतो त्याच्यातून. Thank you.
हा दाताचा त्रास कधीपासूनचा होता तुम्हाला?
दाताचा त्रास मला एक 5-6 महिन्यापासून होतोय.
5-6 महिन्यापासून होता. आणि तुम्ही डॉक्टरांकडे गेला पण काय फरक नाही, म्हणून त्यासाठी आपलं औषध घेतलं.
गोळ्या वगैरे दिलेल्या, गोळी एक खात होतो, त्याचा माझ्या किडनीवर थोडासा इफेक्ट झालेला, त्रास झालेला त्या गोळीचा, म्हणजे पेन किलर गोळी खात होतो, त्याचा मला त्रास झाला थोडासा.
बापरे. हां हां.
नंतर ती बंद केली आणि डॉक्टर बोलले दाढ काढून टाकूया आपण ती, पण ते मला ते आवडलं नाही, दाढ काढणं मला आवडलं नाही, म्हणून दाढ मी काढली नाही.
अच्छा. ओके. आणि सासूबाईंना कधीपासून त्रास होता हा आधी?
सासूबाईंचा हा जुना त्रास आहे हा खूप 5-10 वर्षापूर्वीपासूनचा जुना दवा भरपूर झाले, डॉक्टर झाले, काही फरक पडत नव्हता.
त्यांनी कोणी ट्रीटमेंट घेतली होती? अच्छा अच्छा.
सूज यायची, मुंग्या यायचे, पायाला कंटिन्यू चालू होतं ते.
Okay okay
म्हणजे आत्ता सध्या त्यांचं फक्त सूज पूर्ण गेली आणि मुंग्या येणं पूर्ण बंद झालेलं आहे.
ओके. एका महिन्यात तरी किती पर्सेंट रिझल्ट भेटला तुमच्या मते तरी?
मला वाटतं आता 50% बोलायला काही हरकतच नाही ना.
एका महिन्यात जर 50% रिझल्ट भेटतोय तर एकूण 6 कोर्स सांगितले, 2 महिने 100% भेटलं तर 6 कोर्स करायचे म्हणजे भविष्यात टेन्शनच नाही त्यांना.
50% हो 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 हां, 100% म्हणजे टेन्शन नाही. बरोबर बरोबर. परत आणि वय त्यांचं 72 आहे, हे महत्वाचं आहे ना.
हो हो.
ह्या वयामध्ये फरक पडलेला, तर यंग जनरेशनला तर लगेच इफेक्ट होणार त्याचा. मग
हां, शक्यतो या वयात कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन किंवा काय डॉक्टर करायला घाबरतात किंवा करतच नाही.
बरोबर, बरं, राईट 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 राईट, बरोबर बरोबर, हां हां, बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे ते म्हणतात की तुम्ही जे आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने करा. तर धन्यवाद सर, तुम्ही आपला रिझल्ट मला सांगितल्याबद्दल. सर, आपलं नाव काय होतं?
रवींद्र श्रीपती शिंदे सांगितलं मी.
हां, रवींद्र सुपत शिंदे. ओके. तर सरने आपला अनुभव कळवला आहे, तर तसेच तुम्ही सुद्धा आपली काही औषधं वापरत असाल तर असा तुमचा अनुभव कळवा. तुम्ही जर येणार असाल तर ठाण्यामध्ये सुद्धा येऊ शकता आणि कळवू शकता की एखादा व्हिडिओ बनवून पाठवू शकता. धन्यवाद. आपला हा जो यूट्यूब चॅनल आहे तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.